मेडशी येथे राष्ट्रसंत भगवानबाबा जयंती उत्साहात साजरी. मालेगाव तालुक्यातील मेडशी येथे राष्ट्रसंत भगवानबाबा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राष्ट्रसंत भगवानबाबा यांच्या जयंती कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक गांधी चौकात वंजारी समाज नवयुवकांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सदस्य अभिजित मेडशीकर यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य अभिजित मेडशीकर, ॲडव्होकेट अभि संजयराव घुगे, संदीप घुगे आदींची समायोजित भाषणे झाली. कार्यक्रमाला विजयराव घुगे, बाळू घुगे, प्रकाश सानप, गणेश घुगे, सुरेश घुगे, सचिन मुंडे, विजय घुगे, सावंत बाडे, पवन बहादुरे, कौस्तुभ मेडशीकर, विजयराव घुगे, राजू मानकर, बबनराव घुगे, आशिष घुगे, श्रीकांत घुगे, सचिन गोविंद घुगे आदींची उपस्थिती लाभली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वंजारी नवयुवकांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सचिन मुंडे तर आभार कौस्तुभ मेडशीकर यांनी मानले.